नमस्कार, तेज वार्तामध्ये आपले स्वागत आहे. आदिनाथ सहकारी निवडणुकीच्या निकालाला सुरुवात झाली असून जेऊरनंतर आता सालसे गटाचा निकाल हाती आलेला आहे. आमदार नारायण पाटील यांच्या आदिनाथ संजीवनी विकास पॅनलने सालसे ऊस उत्पादक गटातून ही आघाडी मिळवलेली असून नारायण पाटील गटाचे रवी किरण फुके यांना 8232, दशरथ हजारे यांना 7933, आबासाहेब आंबारे यांना 8479 अशी मते मिळवून हे सालसे गटातूनही आघाडीवरच आहेत. याशिवाय माजी आमदार संजय मामा शिंदे गटाचे विलास जगदाळे यांना 6805, नागनाथ चिवटे यांना 7039, नवनाथ जगदाळे यांना 6805 अशी मते मिळाली असून प्राध्यापक रामदास झोळ गटाच्या अण्णासाहेब देवकर यांना 858, दत्तात्रय जगदाळे यांना 882 तर भारत सरडे यांना 813 मते मिळालेली आहेत.